हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना बेसन भेंडी बनवणार आहोत. तर बघा, ही मी 200 ग्राम भेंडी घेतली, धुवून आणि चिरून घेतली, पुसून अशी अशा हे केली मी. बघा, तुकडे करून घेतले, भेंडी कट करून कापून अशी घेतली. आणि त्यासाठी बघा, एक कांदा चिरून घेतला, कढीपत्ता घेतला, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 7-8, कोथिंबीर चिरून आणि कांदा मोठा चिरून घेतला. याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि बेसन पीठ घेतले 2 चमचे आणि दही 2 चमचे घेणार आहे. दही याच्यातून 2 चमचे घेणार. तर आता चला वळूया रेसिपीकडे. ही खूप झटपट होणारी रेसिपी आहे. आता एक बाऊल घेते मी, याच्यामध्ये ना हे बेसन पीठ टाकून घेते 2 चमचे. याच्यामध्ये पाव चमचा हळद, धना पावडर अर्धा चमचा, लाल तिखट पाव चमचा एवढं टाकून घेते आणि 2 चमचे दही टाकते. आणि थोडं थोडं पाणी ॲड करते याच्यामध्ये. मिक्स करून घेते सर्व असं. पाणी ॲड करते याच्यात. असा बेसनाचा गोळ करून घ्यायचा असा छानपैकी, असा गाठी मोडून पूर्ण. झाल्या बघा ही भाजी पोळी. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर खाऊ शकता. भेंडीचे मी बरेच प्रकार भाज्यांचे दाखवलेत आपल्या यूट्यूब चॅनलला, ते पण बघा. झाल्या बघा असं बॅटर करून. आता ही भेंडी ना एका बाउलमध्ये घेते काढून. आणि आता याच्यामध्ये मिश्रण ओतून घेते मी.
मिक्स करून घ्यायची अशी भेंडी, अजिबात चिपचिपी वगैरे होत नाही भेंडी, छान होते अशी मस्त. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकते. तेल तापलं की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकते, 1 चमचा मोहरी टाकते, हिंग टाकते पाव चमचा, लसूण टाकते, लसूण ठेचून घेतलाय, कढीपत्त्याचे पानं, 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या त्या टाकते. आता याच्यामध्ये चिरलेला कांदा टाकून घेते, तो पण बारीक करून चांगला परतून घ्यायचा. आता मस्त सुगंध सुटलाय असा लसणाचा आणि कांद्याचा, हिंगाचा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालं बघा सगळे करून. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. परतलं गेले चांगलं. आता ही भेंडी मिक्स केलेली बेसन पिठामध्ये ती सोडून घेते याच्यात. परतून घ्यायची छानपैकी असं ना. ती तुम्ही बेसन पिठाची भेंडी तुम्ही करून बघा, खूप छान होते. गॅस सिमवर करायचा आता.
आता याच्यामध्ये ना गरम मसाला टाकते 1 चमचा आणि आमचूर पावडर टाकते अर्धा चमचा. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू पिळून टाकलं तरी चालेल. आता 2 ते 3 मिनिटं याच्यावरती झाकण ठेवते. भेंडी शिजली की अशी सुट्टी सुट्टी होईल छानपैकी अशी. झाकण ठेवते याच्यावरती. 2-4 मिनिटं झालेत, बघूयात आपली भेंडी कशी झाली ती. शिजली बघा भेंडी छानपैकी अशी मस्त, अजिबात चिकट झालेली नाही बघा. हे बघा भेंडी शिजली का बघू, शिजली भेंडी. आता कोथिंबीर टाकून घेते शेवटी. कोथिंबीर मिक्स करून घेते आता. रेडी आहे बघा आपली बेसन भेंडी. सर्व करून दाखवते आता. सर्व करून दाखवते बेसन मसाला भेंडी. बेसन मसाला भेंडी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.